विद्यार्थी मित्र हो, आपण अभ्यासत आहोत इयत्ता 12वी राज्यशास्त्र प्रकरण क्रमांक 5. प्रकरणाचं नाव आहे समकालीन भारत सुशासन. या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण जागतिकीकरणातून लोकप्रशासनात झालेले विविध बदल यांचा अभ्यास केला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुशासनाची मूल्ये कोणती आहेत त्या मूल्यांचा अभ्यास करणार आहोत. विद्यार्थी मित्र हो, भारत विविधतेने नटलेला जगातील असा एक देश आहे ज्या देशाची संस्कृती 5000 वर्ष इतकी पुरातन किंवा जुनी आहे आणि या विविधतेने नटलेल्या परंपरांचा प्रत्येक भारतीयाला अभिमान आहे. आपण भारतासारख्या पुण्यभूमीत जन्माला आलो हे आपले परमभाग्य. हा भारताचा विविधतेने नटलेला नकाशाच्या रूपाने आपल्याला हा विविधतेचा भाग दर्शविण्यात आलेला आहे. पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत, दक्षिणेपासून उत्तरेपर्यंत असा हा विविधतेने नटलेला भारत. आणि अशा या सुंदर भारतामध्ये आपण सर्वजण गुण्या गोविंदाने राहत आहोत ही त्यापेक्षाही महत्त्वाची गोष्ट. भारतात विविध समाजाचे लोक राहतात असे आपण सहजपणे बोलून जातो. मात्र समाज, समुदाय, गट या संकल्पना सूक्ष्मार्थाने भिन्न आहेत हे आपण अगोदर लक्षात घेतलं पाहिजे. आपण एखाद्या जात अथवा धर्माला समाज या संकल्पनेमध्ये समाविष्ट करतो, पण या सर्वांना ज्यामध्ये समाविष्ट करून व्यापक दृष्टिकोन स्वीकारतो त्याला समाज म्हटले जाते. उदाहरणार्थ भारतीय समाज. भारतीय समाजात आता एका नव्या समाजाची संकल्पना उदयास आलेली आहे आणि ती संकल्पना म्हणजेच नागरी समाज होय. काय असतो नागरी समाज, कोणाला म्हणतात नागरी समाज, हे आपण आता पाहूयात. नागरी समाज म्हणजे विविध प्रकारच्या संस्थांचा अंतर्भाव होय, ज्यामध्ये सामाजिक गट, बिगर शासकीय संस्था, कामगार संघटना, धर्मदाय संघटना, स्वदेशी गट, सांस्कृतिक संघटना, व्यावसायिक संस्था अशा स्वयंसेवी संस्थांचा समावेश या समाजात केला जातो आणि त्याला आपण नागरी समाज ही संज्ञा दिलेली आहे. प्रशासन व्यवस्थेमध्ये नागरी समाज हा महत्त्वपूर्ण भूमिका बजावतो, म्हणून शासन हे नागरिक केंद्री असलं पाहिजे. शासनाला सुशासनामध्ये रूपांतरित करण्यासाठी नागरी समाज महत्त्वाची भूमिका बजावतो, त्यातूनच सुशासनाची निर्मिती होत असते. मित्र हो, सुशासन किंवा ज्याला आपण नागरिक केंद्री प्रशासन म्हणतो, या सुशासनाची मूल्ये कोणती आहेत, तर ही 8 मूल्ये आज आपण अभ्यासणार आहोत. पहिला आहे सहभागात्मक, कायद्याचे राज्य, तिसरा आहे पारदर्शकता, चौथा आहे प्रतिसादात्मक, पाचवा आहे सहमतीदर्शक, 6 समता आणि समावेशकता, सातवं मूल्य परिणामकारकता आणि कार्यक्षमता आणि आठवे मूल्य उत्तरदायित्व. या 8 मूल्यांच्या माध्यमातून सुशासनाची निर्मिती झालेली आहे. या प्रत्येक मुद्द्याचा आपण आता स्वतंत्रपणे अभ्यास करणार आहोत. आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये ही एक आकृती दिलेली आहे आणि या आकृतीच्या माध्यमातून ही 8 मूल्ये आपल्याला स्पष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आकृती सोपी आहे, एवढी किचकट नाही, कारण आकृतीची एक विनोदी व्याख्या आपल्याला सांगितली जाते की आकृती म्हणजे ज्या शिक्षकांच्या कृतीमुळे विद्यार्थी आ करतात, अशा प्रकारची तर आकृती आपली किचकट पाठ्यपुस्तकामध्ये नाही, अगदी सुस्पष्ट सहजपणे समजेल अशा प्रकारची ही सुशासनाची 8 मूल्ये आहेत. आता या प्रत्येक मूल्यांचा आपण अभ्यास करणार आहोत. पहिलं मूल्य सुशासनाचं सहभागात्मक. हा सुशासनातील महत्त्वाच्या घटकांपैकी एक घटक आहे. कोणत्याही लोकशाही व्यवस्थेच्या परिणामकारक कार्यासाठी लोकसहभाग आवश्यक असतो, कारण लोकसहभागाशिवाय कुठलीही राज्यव्यवस्था असेल, कुठलंही प्रशासन असेल, शासन असेल, हे यशस्वी होऊ शकणार नाही. जनतेचा आवाज किंवा त्यांचे विचार आणि मागण्या शासनापर्यंत पोहोचविल्या जातात. शासनाची निर्णय प्रक्रिया आणि अंमलबजावणीमध्ये सहभागी होण्याची लोकांना संधी मिळते, तेव्हाच सुशासन यशस्वी ठरत असतं. म्हणून सहभागाला प्रशासनामध्ये, शासनामध्ये फार महत्त्वाचं स्थान आहे. हा आपण पाहतो आहोत चित्रांच्या माध्यमातून की प्रशासनामध्ये, सुशासनामध्ये, गावाच्या राज्यकारभारामध्ये, गावाच्या प्रशासन व्यवस्थेमध्ये देखील लोकांचा सहभाग आवश्यक आहे, अपेक्षित आहे आणि तो सहभाग असल्याशिवाय आपली प्रशासन व्यवस्था सुशासनामध्ये रूपांतरित होऊ शकणार नाही. नंबर दुसरं मूल्य, कायद्याचे राज्य. संविधान म्हणजेच देशाच्या सर्वोच्च कायद्याचे राज्य हे सुशासनाचे दुसरे महत्त्वाचे मूल्य आहे. संविधानातील मूल्ये प्रशासनाला मार्ग दाखविण्याचे कार्य करतात. कायद्यासमोर सर्वांना समानतेची वागणूक मिळते. न्याय आणि योग्य राज्यव्यवस्थेत लोकांच्या हक्काची हमी दिली जाते. पहा, आपण म्हणतो की काय आपले अधिकार सर्वांसाठी समान आहेत? होय, सर्व अधिकार सगळ्यांसाठी सर्वांसाठी समान आहेत. इथे कुणालाही कसल्याही प्रकारे दुजाभाव किंवा भेदभाव केला जात नाही. इथे जो कायदा, जो नियम टाटा बिर्लांना आहे तोच नियम या देशातल्या ग्रामीण भागातल्या अत्यंत दुर्बल घटकातील अत्यंत सामान्यातल्या सामान्य माणसाला तोच नियम आणि तोच कायदा आहे. कारण आपला देश संविधानावर चालतो, नियमावर चालतो. कोण्या मुख्यमंत्र्याच्या किंवा कोण्या प्रधानमंत्र्याच्या स्वतःच्या वैयक्तिक मतावर चालवला जात नाही. म्हणून याला म्हणायचं कायद्याचे राज्य. प्रशासनामध्ये देखील हे नियम, हे मूल्य महत्त्वाचं आहे. तिसरं मूल्य पारदर्शकता. पारदर्शकता या मूल्यांमुळे गुप्ततेच्या प्रक्रियेला आव्हान मिळाले आहे. जी प्रशासनामध्ये पूर्वी गुप्तता होती, गोपनीयता पाळली जात होती, एखाद्या कायद्याची किंवा नियमांची माहिती किंवा एखाद्या योजनेची माहिती आपण सर्वसामान्य माणूस म्हणून प्रशासन अधिकाऱ्यांना विचारू शकत नव्हते किंवा तशा प्रकारची माहिती त्या अधिकाऱ्याकडून आपल्याला सांगितली जात नव्हती. पण अलीकडे प्रशासनामध्ये पारदर्शकता आली आणि यामुळे सरकारच्या कामावर लक्ष ठेवणे लोकांना शक्य झाले आहे. 2005 पासून भारतामध्ये माहितीचा अधिकार कायदा, ज्याला आपण RTI असं म्हणतो, हा कायदा लागू करण्यात आला आणि त्यामुळे नागरिकांना शासकीय कामकाजाविषयी माहिती मिळविणे शक्य झाले आहे. 15 वर्षापूर्वी जी माहिती आपल्याला प्रशासनाकडून ऑफिसमधून मागवता येत नव्हती, आपण त्यांना विचारू शकत नव्हतो, आता आपल्याला आवश्यक असलेली माहिती ऑफिसमध्ये असेल, प्रशासनातली असेल, आपण मागू शकतो किंवा ती माहिती मिळवून घेऊ शकतो. तो मिळवण्याचा आपल्याला हा 2005 साली लागू केलेला माहितीचा अधिकार कायदा मदत करत असतो. आणि म्हणून माहितीचा अधिकार कायदा 2005 हा प्रशासनातील पारदर्शी व्यवहारासाठी महत्त्वाचा ठरलेला आहे आणि एक महत्त्वपूर्ण कायदा म्हणून आपण त्याच्याकडे पाहत असतो. चौथं मूल्य आहे प्रतिसादात्मक. सुशासनामध्ये विविध संस्थांमार्फत आणि प्रक्रियांमध्ये सर्व भागधारकांना ठराविक कालमर्यादेत सेवा देणे आवश्यक असते. नागरिकांच्या समस्या आणि प्रश्नांच्या बाबतीत शासन संस्था त्वरित निर्णय घेते आणि त्यानुसार धोरणांची आखणी करत असते. नागरिकांचे प्रश्न किंवा समस्या ह्या प्रशासनामार्फत किती लवकरात लवकर सोडवल्या जातात, त्यामुळे जेवढ्या लवकरात लवकर त्या सोडवल्या जातील तेवढा त्या लोकांना प्रतिसाद मिळत असतो. म्हणजे त्यांचे प्रश्न समस्या ह्या निवारण केल्या जात असतात, सोडवल्या जात असतात, त्यातून सुशासनाची निर्मिती होत असते. हे चौथं मूल्य आहे की ज्या माध्यमातून वेगवेगळे प्रशासन अधिकारी किंवा शासन पातळीवरील व्यवस्था ही लोकांच्या समस्या, लोकांचे प्रश्न, लोकांच्या अडीअडचणी सोडविण्यासाठी वेळोवेळी कमीत कमी वेळेमध्ये त्या कशा सोडवल्या जातील याच्यासाठी आता प्रयत्न करत असतं. पाचवं मूल्य सुशासनाचं सहमतीदर्शक. प्रत्येक समाजात कोणत्याही मुद्द्यांवर वेगवेगळे दृष्टिकोन आढळतात. सुशासनामध्ये समाजातील विविध घटकांमध्ये सुसंवाद होणे अभिप्रेत आहे. यामुळे संपूर्ण समाजाचे हित कशात आहे आणि ते कसे साध्य करता येईल याबाबत एक व्यापक सहमती तयार करण्यास मदत होत असते. शाश्वत मानवी विकास घडवून आणण्यासाठी काय असतो शाश्वत विकास ही देखील संकल्पना आपण यापूर्वी पाहिलेली आहे. हा शाश्वत विकास घडवून आणण्यासाठीची उद्दिष्टे कशी साध्य करता येतील या बाबतीतही व्यापक आणि दीर्घकालीन दृष्टिकोन स्वीकारता येतो. त्यानंतरचं सहावं मूल्य समता आणि समावेशकता. समाजाचे हित हे सर्व सदस्यांच्या मनात आपण या समाजाचे भाग आहोत ही भावना रुजविण्यावर अवलंबून असते आणि प्रत्येकाला वाटलं पाहिजे की मी यातलाच एक भाग आहे, या व्यवस्थेच्या बाहेरचा भाग नाही. कोणाच्याही मनात आपण समाजाच्या मुख्य प्रवाहापासून बाजूला आहोत अशी भावना नसावी, ती नसली पाहिजे. आणि यासाठी सर्व गटांना, विशेषतः जे समाजातील दुर्बल घटक असतात त्या घटकातील व्यक्तींचे हित साधण्याकरता आणि सुधारणा करण्यासाठी त्यांना संधी दिली जावी. त्या दुर्बल घटकांचे हित जोपासण्यासाठी प्रशासन हे सर्वसमावेशक असलं पाहिजे. प्रशासनाने फक्त एकाच राज्यातल्या किंवा विशिष्ट जातीच्याच किंवा विशिष्ट धर्माच्याच लोकांचं हित पाहिलं नाही पाहिजे, तर समाजातील आता जे दुर्बल घटक असतात, ज्याला आपण दारिद्र्यरेषेखाली जीवन जगणारे लोक म्हणतो किंवा ज्यांना आपल्या दैनंदिन उपजीविका भागवण्यासाठी देखील अनेक अडचणी येत असतात किंवा त्या भागवण्यामध्ये ते समर्थ नसतात, दुर्बल असतात, अशा घटकांचं हित साधणं हे प्रशासनाचं, सुशासनाचं महत्त्वाचं मूल्य आहे. भारतामध्ये आदिम समुदाय आहे किंवा मजुरी करणाऱ्या स्त्रिया असतील किंवा मागासलेल्या जाती जमाती असतील किंवा आर्थिकदृष्ट्या सक्षम नसणारे लोक असतील, अशा दुर्बल घटकांना या व्यवस्थेमध्ये सामावून घेतलं पाहिजे. त्यांच्याही हिताचा विचार सुशासनाने करणं आवश्यक आहे. यानंतरचं सातवं मूल्य परिणामकारकता आणि कार्यक्षमता. सुशासन म्हणजे समाजातील संस्थांनी आणि प्रक्रियांनी साधनसंपत्तीचा सुयोग्य वापर करून समाजाच्या गरजा पूर्ण करणे होय. आणि सुशासनात अंतर्भूत असलेली कार्यक्षमतेची संकल्पना म्हणजेच नैसर्गिक साधनसंपदेचा सुयोग्य वापर आणि पर्यावरणाचे त्यातून रक्षण करणे होय. आपण याला परिणामकारकता आणि कार्यक्षमता असं म्हणतो. सुशासनाचे शेवटचे मूल्य नंबर 8, उत्तरदायित्व. सुशासनात उत्तरदायित्व या संकल्पनेला खूप महत्त्व आहे, ज्याला आपण रिस्पॉन्सिबिलिटी म्हणतो. उत्तरदायी असणं केवळ शासकीय संस्थाच नव्हे तर खाजगी क्षेत्रातील कंपन्या आणि नागरी समाजातील स्वयंसेवी संस्था या जनता आणि आपापल्या भागधारकांप्रती उत्तरदायी असायला हव्यात. निर्णय कोणी घेतले किंवा कार्यवाही कोणी केली आणि घेतलेले निर्णय संस्थांतर्गत घेतले की बाह्य घटकांनी घेतले यावर कोण कोणाला उत्तरदायी आहे हे अवलंबून असते. एकूणच कोणतीही संस्था ही त्यांना उत्तरदायी असते असायला पाहिजे, ज्यांच्यावर संस्थेच्या निर्णयाचा आणि कार्यवाहीचा परिणाम होऊ शकतो. उत्तरदायित्वासाठी पारदर्शकता आणि कायद्याचे राज्य असण्याची गरज असते, तरच ते प्रशासन, ते सुशासन उत्तरदायी राहू शकतं. ज्या शासनामध्ये कायद्याचं राज्य नाही त्या ठिकाणी उत्तरदायित्वाची जबाबदारी घेतली जात नाही. म्हणजेच उत्तरदायी असल्याशिवाय सुशासनाला अर्थ उरणार नाही. प्रशासन अधिकाऱ्यांना जेवढे महत्त्व आहे तसं महत्त्व प्रशासनामध्ये, सुशासनामध्ये हे सामान्य लोकांना, सहभागी घटकांना देखील तेवढेच महत्त्व प्राप्त असते. प्रशासनाधिकारी आणि सामान्य जनता यांच्यामध्ये ही उत्तरदायित्वाची भावना निर्माण झाली पाहिजे. आता सुशासन म्हणजे हे नागरिक केंद्री शासन आहे, याला नागरिकांना केंद्रबिंदू मानणार आहे, नागरिकांचं हित किंवा जनतेचं हित अगोदर लक्षात घेणारं हे प्रशासन किंवा हे सुशासन आहे. आणि त्या माध्यमातून शासन व्यवस्था किंवा सुशासन हे वेळोवेळी वेगवेगळे निर्णय, वेगवेगळ्या योजना दुर्बल घटकांसाठी किंवा भारतातील संपूर्ण समाजातील लोकांच्या हितासाठी घेण्यासाठी प्रयत्न करत असतं आणि त्या माध्यमातून शासन हे सुशासन बनत असते. जसे राज्य आणि सुराज्य याच्यामध्ये जसा फरक आहे तशा प्रकारे शासन आणि त्यापुढे जाऊन असलेली नवीन संकल्पना म्हणजे सुशासन आहे. शासनापेक्षा अधिक महत्त्वाची असलेली ही सुशासनाची संकल्पना आहे. विद्यार्थी मित्र हो, महाराष्ट्र राज्याने या सुशासनाचा आराखडा बनवलेला आहे, काही कायदे तयार केलेले आहेत, त्याची माहिती आपल्याला पाठ्यपुस्तकामध्ये अशी एका निळ्या चौकटीमध्ये देण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये पहिला कायदा आहे माहितीच्या अधिकाराचा कायदा आणि अधिनियम 2005. त्यानंतर महाराष्ट्र सार्वजनिक अभिलेख कायदा 2005, महाराष्ट्र कार्यालयीन कर्तव्यात दिरंगाई प्रतिबंधक कायदा 2005 आणि महाराष्ट्र नागरिकांसाठी सेवेची हमी देणारा कायदा 2015 असे प्रशासनाला सुशासनामध्ये रूपांतरित करण्यासाठी किंवा प्रशासन हे नागरिक केंद्री बनण्यासाठी, नागरिकांना महत्त्वाचे स्थान देण्यासाठी आणि त्यांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने असे काही कायदे केलेले आहेत. सुशासन अधिक गतिमान, अधिक कर्तव्यदक्ष, उत्तरदायी, जबाबदारीयुक्त, पारदर्शी अशा प्रकारचं निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे महाराष्ट्र शासनाने केलेले वेगवेगळे प्रशासनाशी संबंधित, सुशासनाशी संबंधित असलेले हे कायदे आहेत. या कायद्यांचा आपल्याला अधिक अभ्यास करायचा असेल, आपण इंटरनेटच्या माध्यमातून ही महाराष्ट्र सरकारची एक वेबसाईट आहे maharashtra.government.in या वेबसाईटला आपण भेट देऊन अशा वेगवेगळ्या महाराष्ट्रातील कायद्यांची आपण माहिती प्राप्त करू शकता. विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुशासनाची 8 मूल्ये पाहिली.
यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण भारतातील नागरिक केंद्री प्रशासन या उपघटकाचा अभ्यास करणार आहोत. तेव्हा पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.